वर्ध्यात निवडणुकीचा वाढलाय ताप. वर्धेचा नवा नगराध्यक्ष कोण? तेली कुणबी समीकरण ठरवणार नगर परिषदेची बाजी. जातीय समीकरणावर राजकीय चर्चेला गती. काँग्रेसचे सुधीर पांगुळ तर भाजपचे निलेश कीटे, अतुल तराळे, प्रशांत बुरले चर्चेत. जातीय समीकरणाव्यतिरिक्त प्रदीप ठाकूर यांची दावेदारी प्रबळ. वर्धा नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि यंदा चर्चेत आहे एक वेगळं समीकरण. तेली आणि कुणबी समाजाचं प्रभावी राजकीय संतुलन या दोन समाज घटकांचं वर्चस्व लक्षात घेऊन काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्ष आपल्या उमेदवारीच्या गणितात गुंतले आहेत. काँग्रेसकडून सुधीर पांगुळ हे नाव चर्चेत असताना भाजपकडून निलेश कीटे आणि अतुल तराळे यांची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तज्ज्ञांच्या मते तेली कुणबी समीकरणाचं संतुलन साधणारा पक्ष यंदा नगर परिषदेत बाजी मारणार असं संकेत दिले जात आहे. त्यामुळे वर्धा शहरात सध्या कार्यकर्त्यांची लगबग, चर्चेचा सिलसिला आणि निवडणुकीचं तापलेलं वातावरण दिसून येत आहे. अनेक इच्छुकांनी उमेदवारी दाखल करण्याची तयारी दाखवली असून काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये तिकीट वाटपाबाबत हालचाली सुरू आहे. काँग्रेस पक्षाकडून सुधीर पांगुळ हे एकमेव नाव जोरात घेतलं जात आहे, तर भारतीय जनता पक्षात निलेश कीटे, अतुल तराळे आणि प्रशांत बुरले यांची नावे आघाडीवर आहे. या संभाव्य उमेदवारी भोवती कार्यकर्त्यांची चांगलीच लगबग सुरू असून दोन्ही पक्षात उत्सुकता वाढली आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते तेली कुणबी समीकरणाचा जनसंपर्क आणि जनतेच्या समस्यांवर निर्भीडपणे बोलत समस्यांचा निपटारा करण्याची क्षमता यातील संतुलन साधणारा उमेदवार आणि पक्ष नगर परिषदेत आपला झेंडा गाडू शकतो. तर या व्यतिरिक्त हिंदी भाषीय समीकरण व नगरपालिकेचा दांडगा अनुभव याच्यावर प्रदीप ठाकूर मैदानात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पक्षाद्वारे उमेदवार निवडीच्या प्रक्रियेकडे सर्वांचं लक्ष लागलं असून या उमेदवारीतील नगराध्यक्ष पदाची चुरशीची लढत होणार आहे. जनसंग्राम न्यूज वर्धा.